नाही, नावाची नाही.
सर का जरा दोन मिनटं. हॅलो, हां सर जी.
ते दगडाचं बी घ्या मध्ये.
फुटली आणि लगेच पेट्रोल. लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट. मग मला आगच उठली डायरेक्ट. मोबाईल मोबाईलवर पण पेट्रोल पडलं सगळं. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे. अंडे वगैरे फुलले. मग मी नाचायला लागलो. परत मी गाडी पळवली.
पहिल्यांदा पहिलं अंड फुटलं. पहिल्यांदा काच मध्ये फुटलेली अंड ती मोबाईल बघत होता. पहिल्यांदा अंड अंड फुटलं. अंड फुटल्यानंतर आम्हा मी रात्री तुळजापूरून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या. आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले फुगे. फुगे मारून मग थो आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघता असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण गाडीला दगड मारले. असं केलेलं आहे.
तुमचं संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं,
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतं मला.
मग रात्री एस पी साहेब आलते का? कारवाई काय, आरोपी पिरोपी काय?
केलं केलं आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो आहे.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पे पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग कसं काय करणार, कसं फिरणार आणि ज जनतेची कामं कशी करणार? ॲक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही, गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलतो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.
माध्यमातून सांगेन की धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणतीही दडपशाही, हुकुमशाही किंवा धाकदपटशा खपवून घेतला जाणार नाही. अशा सर्व इसमांना मी सांगू इच्छितो की कोणाचीही गय केली जाणार नाही. अतिशय अतिशय कठोर कारवाई केली जाईल आणि कायदेशीर बाबी त्या ठिकाणी हे केल्या जातील.
या व्यतिरिक्त आणखी एक बाब मी सांगू इच्छितो की पवनचक्की, सौर ऊर्जा या अनुषंगाने जे प्रोजेक्ट चालू आहेत त्यासाठी जिल्हास्तरावर माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती कार्यरत आहे. तसंच उपविभागीय स्तरावर प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती कार्यरत आहे. ज्यांच्या ज्यांच्या या अनुषंगिक तक्रारी असतील त्या तक्रारीची त्या संनियंत्रण समितीकडे दखल घेतली जाईल आणि त्याच्यावर योग्य तो नियमातून तोडगा काढला जाईल. Thank you. तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे सरपंच श्री नामदेव निकम यांनी दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाल्याची तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी त्यांच्या गाडीवर फोर व्हीलरवर चार अज्ञात इसमांनी टू व्हीलरवर पाठीमागून येऊन हल्ला केला आहे आणि त्या हल्ल्याचं स्वरूप असं त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या गाडीवर सर्वप्रथम मांडी टाकली, त्यानंतर दगड मारले आणि नंतर गाडीमध्ये पेट्रोल टाकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, अशी त्यांनी तक्रार तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिली होती. घटनेचं गांभीर्य पोलिसांनी ओळखलं आणि तात्काळ मागील चार पाच दिवस अतिशय सखोल बारकाईनं तपास करण्यात आला. वेगवेगळी पथकं त्या ठिकाणी कार्यरत होती आणि ह्या सर्व तपासाअंती आम्ही त्या घटनास्थळाची खूप बारकाईनं पाहणी केली. फिर्यादीतील त्यांचे जे नमूद बाबी होत्या, नमूद मुद्दे होते त्याची देखील पडताळणी केली. त्या पडताळणीमध्ये बरीच विसंगती त्या ठिकाणी दिसत होती. प्रत्यक्ष घटनास्थळावरची परिस्थिती आणि फिर्यादीमधील त्यांची नमूद तक्रार याच्यामध्ये बरीच तफावत त्या ठिकाणी दिसत होती. ह्या सर्व बाबीची बारकाईनं पडताळणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर आम्ही फिर्यादीकडं सखोल विचारपूस करता, सखोल तपास करता फिर्यादींनी कबूल केलेला आहे की त्यांनी हा बनाव केला होता आणि हा बनाव त्यांना त्यांना आत्मसंरक्षणासाठी वेपन लायसन्स म्हणजे शस्त्र परवाना पाहिजे होता आणि त्या शस्त्र परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं कबूल केलेलं आहे. आणि पोलिसांनी अतिशय बारकाईने तपास करून, सखोल तपास करून या गुन्ह्याचा उलगडा केलेला आहे.
तर सरपंचावरती काही कारवाई करण्यात आली, त्यांच्या त्यांच्या अंगावर लागली किंवा वेठीस धरली आणि आंदोलनही केलं होतं, आपल्या आंदोलन केलं होतं की तपास केला पाहिजे व आत्मसंरक्षण दिलं पाहिजे.
यासाठी कायदेशीर बाबी पडताळल्या जातील. तपासातील आणखी काही मुद्दे आणि पुढचा तपास बाकी आहे तर त्या बाबी पडताळून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. या.